आज वीस मे दोन हजार पंचवीस आजच्या दिवशी bhawari sir आणि मी गोव्यातील एका अग्वोदा जेलमध्ये बंदिस्त झालेलो आहोत. या जेलमध्ये गोवा मुक्ती संग्रामासाठी जे लोक बंदी केलेले होते, या सारख्या अनेक अ, याच्यामध्ये कोठडीमध्ये कैद झालेले होते. तर या जेलच्या बाबतीमध्ये इतिहास तज्ज्ञ असणारे bhawari sir, आपण यांना विचारूया की या जेलचं वैशिष्ट्य काय किंवा ह्या जेलची गरज काय पडली किंवा कोणकोणत्या लोकांना या ठिकाणी कैदेत ठेवण्यात आलेलं होतं. सर.
सरांनी मला इतिहास तज्ज्ञ म्हणून माझी कौतुकास्पदरित्या माझं हे दिलेलं आहे, पण तरीसुद्धा मी असं सांगेल, मी एवढा मोठा नाही आहे त्यांच्यासारखा, ग्रेट सायकोलॉजिस्ट नाही आहे, पण मी थोडासा इतिहास जाणतो असा की ह्या ही जी जेल ही अग्वोदा जेल आहे आणि पोर्तुगीजांनी गोवा मुक्ती लढ्यातले जे स्वातंत्र्य सैनिक होते, डॉक्टर टी बी कुन्हा असतील किंवा अल फ्रान्सिस अल्वारिस असतील, या सगळ्या ह्यांना इथे जेलमध्ये टाकलं होतं. आणि हे जेल एक अमानुष जुलमतेचं प्रतीक म्हणून ओळखलं. जसं सेल्युलर जेल आहे अंदमानामध्ये, तसंच हे अग्वोदा जेल आहे. ते ब्रिटिशांचं जेल आहे, हे पोर्तुगीजांचं जेल आहे. आणि या जेलचा एक फार मोठा इतिहास या जेलचा आपल्याला पाहायला मिळतो. जसं सेल्युलर जेल डेव्हलप केलं, तसंच गोवा सरकारने हेही जेल डेव्हलप केलेलं आहे, जेणेकरून पर्यटकांना हे पाहता येईल. पण पर्यटक येतात आणि हे काय आहे म्हणून, कारण ते माहितीपट जे सगळे इंग्रजीमधून आहेत आणि शक्यतो महाराष्ट्राचे जे माझी लोक आहेत त्यांना इंग्रजी येत नाही, नाही का, शक्यतो त्यांना कसं आहे मराठीमधून सुद्धा किंवा हिंदीमधून सुद्धा लावलं पाहिजे.
येस. आपल्यासारख्या पर्यटकांना दोन मिनिटासाठी इथं असं बाहेरून जेलमधून समुद्र समोर दिसतोय, हा एक आनंद वेगळा वाटतो दोन मिनिटासाठी, चार मिनिटासाठी.
धन्यवाद. हां,
परंतु इथं दिवसेंदिवस काही महिनोभर जर इथं राहिलं गेलं तर ते लोकांना नक्कीच हे भयानक अ, दृश्य दिसू शकतं.
आणि एक दुर्दैव असं की भारत सरकारनं म्हणजे त्यावेळी भारत स्वतंत्र झालेला होता आणि हे सगळे सैनिक या जेलमध्ये होते. काही लोकांना या जेलमधून डायरेक्ट पोर्तुगालला नेलं. म्हणजे किती अमानुषता म्हणता येईल पोर्तुगीज लोकांची की त्यांनी आपण इथे यांना अडकू शकलो असतो, पण त्यांनी जाताना घेऊन गेले काही स्वतंत्र सैनिकांना पोर्तुगीज लोक.
गु- गुलाम म्हणून.
नाही, गुलाम म्हणून नाही, हे आमची कैदी ज्यांनी आमच्याशी लढा दिला, तो लढा आपल्या भारतीय भारतीयांसाठी त्यांनी दिलेला होता, पण त्यांना जेलमध्ये घेऊन गेले तिकडे पोर्तुगालला ती लोक.
मम्मी.
असं.